नमस्कार सर्व सेवक सेविका बालसेवकांना. तर आज आपण चर्चा करूया हळदी कुंकू कार्यक्रम जो चौदा तारखेपासून सुरुवात झाले आणि अंदाजे वीस तारखेपर्यंत चालणार. एकवीस, बावीस, तेवीस कोणी करत असतात, पण पाच दि पाच ते सहा दिवस नेमका मुख्य जो कार्यक्रम हळदी कुंकूचा चालतोय, तर त्यावर आपण बोलू. हळदी कुंकूचा कार्यक्रम वाराणसी आई आई वाराणसी आणि परमात्मा एक सेविका यातील आपण फरक जाणून घेऊया. तर चला आपण आज चर्चा करूया. हळदी कुंकू कार्यक्रम मी यापूर्वीच्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की हळदी कुंकू कार्यक्रम कशासाठी. तर तरी थोडक्यात या ठिकाणी सांगतोय की हळदी कुंकू कार्यक्रम कशासाठी. तर हा एक भारतीय म्हणजे भारतातील काही राज्यातील मुख्य एक सण आहे आणि हा नारी शक्तीचा प्रतीक आहे. आपल्या पतिदेवाच्या लंब्या आयुष्यासाठी आणि वेगवेगळ्या खाद्यपदार्थासाठी इतर इतर इतर. तर हा एक हळदी कुंकूचा कार्यक्रम मेलजोल वाढविण्यासाठी, सेविकांचं महिला वर्गाचा मेलजोल वाढवण्यासाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम. आई वाराणसी. तर सेविका हा कार्यक्रम कशासाठी करत आहेत तोही मी व्हिडिओ या ठिकाणी अपलोड केलेला आहे. हळदी कुंकू वाराणसी आई यावर एक व्हिडिओ मागच्या वर्षी घातलेला आहे, तो यावर्षी मस्तपैकी कितीतरी सेविकांनी या व्हिडिओला पाहिलं. तर आई वाराणसीने आपल्या पतिदेवाला अख्ख्या आयुष्यभर तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत, ज्या दिवशीपासून लग्न होऊन आली त्या दिवशीपासून शेवटच्या श्वासापर्यंत महान त्यागी बाबा जुमदेवजीला साथ दिली. या मार्गाला स्थापन करण्यासाठी, या मार्गाला पुढं वाढविण्यासाठी आणि प्रत्येक या सेव सेविकांसाठी आईने आपलं कार्य केलं, तिने योग्य असे कार्य केलं. आता परमात्मा एक सेविका, परमात्मा एक सेविका हळदी कुंकूचा कार्यक्रम का म्हणून करत आहे, तर तोही मी व्हिडिओमध्ये सांगितला आहे. तर ही माहिती आपण बाकी व्हिडिओमध्ये जाऊन आपण बघून घ्यावं. तर परमात्मा एक सेविका हळदी कुंकूचा कार्यक्रम करतात, त्याला शॉर्टमध्ये सांगून देतो की वाराणसी आई ही सौभाग्यवती भगवंतात विलीन झाल्या आणि हा हळदी कुंकूचा कार्यक्रम सौभाग्यवती सुहासन सुहागनी बायांचा, सौभाग्यवती महिलांचा कार्यक्रम आहे. म्हणून सेवकिनींना हा कार्यक्रम करण्याची संधी मिळाली, कारण आई वाराणसी बाबांच्या पहिले एकतीस जुलै एकोणीसशे नव्वदला आई भगवंतात विलीन झाल्या आणि ते सौभाग्यवती होऊन भगवंतात विलीन झाल्या आणि बाबा तीन ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवला भगवंतात विलीन झाले आणि म्हणून सेविकांना हा कार्यक्रम करण्याची संधी मिळाली.
तर परमात्मा एक सेविका, आज परमात्मा एक सेविका हळदी कुंकूचा कार्यक्रम खूप जोमाने आणि थाटाने करत असतात. केल्याच पाहिजे, करायलाच पाहिजे, कारण की या हळदी कुंकूच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक सेविका एकत्रित येतात आणि या मार्गाविषयी चर्चा करण्याची संधी मिळते, आपल्या विचाराचा आदान प्रदान करण्याची संधी मिळते, आपली वागणूक, आपली शिस्त, आपल्या कुटुंबाच्या कुटुंबातील राहणीमान एकामेकांना शेअर करायला मदत होते. तर या कार्यक्रमामुळे मुळे हळदी कुंकूच्या कार्यक्रमामुळे सेविकांचा मेलजोल वाढतो आणि आई वाराणसीचं प्रतिमेचं पूजन करून आई वाराणसीचं गुणगान करतात, ही चांगली गोष्ट आहे. पण आता हळदी कुंकूचा कार्यक्रम एक दोन दिवसामध्ये तर संपून जाईल. चौदा ते वीस पर्यंत हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि या पाच ते सहा दिवसात बोललोच मी, एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस वरी कोणी करत असतात, पण मुख्य हे दिवस. आता हळदी कुंकूचा कार्यक्रम माझ्या सेवकिनी बहिणींनो, माझ्या बहिणींनो, माझे जे सेविका बाई आहेत, माझ्या ताई आहेत, तुम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम करता आणि या हळदी कुंकूच्या कार्यक्रम कशासाठी असते तर पतिदेवाच्या लंब्या आयुष्यासाठी, समृद्धीसाठी आणि कौटुंबिक सुखासाठी. हा पतिदेवाच्या लंब्या आयुष्यासाठी आहे. तर या ठिकाणी स्वतःच्या मनाला आणि चिंतन मनन करण्याची गरज आहे. मी सर्वच सेविकांना म्हणत नाही. ज्या प्रकारे बाबांनी म्हटलं होतं की इस संसार में लाखों सेवक होंगे पण मेरे सेवक उंगली पे गिनने लायक रहेंगे असं म्हणलं होतं, असा मार्गदर्शनात मी ऐकलं आहे. तसंच या संसारात माझ्या सेविका ताई, परमात्मा एक सेविका ताई लाखो आहेत, पण फक्त बोटावर मोजण्यासारखे असे आहेत की जे पतिदेवाचं मान सन्मान राखतात, पतिदेवाला बोलताना मान मर्यादाने बोलतात, परिपूर्ण मार्गाच्या शिकवणीनुसार चालतात, अशा माझ्या काही टक्केच सेविका बहिणी आहेत. तर बाकी या बहिणींना सोडून मी बाकी ताईंना एक संदेश देतो या माध्यमातून, तुम्ही ज्या प्रकारे हळदी कुंकूचा कार्यक्रम जोरानं करता त्याच प्रकारे तुम्ही ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या पतिदेवाच्या लंब्या आयुष्य आणि समृद्धमय जीवनाची साठी हा कार्यक्रम हळदी कुंकूचा करता, तर ज्या दिवशीपासून तुम्ही आता हळदी कुंकूचा कार्यक्रम केला त्या दिवशीपासून पक्का आपल्या मनात एक विचार करा, एक निर्धार करा की मी आपल्या ज्या प्रकारे वाराणसी आई आपल्या पतिदेवाच्या सुखादुखामध्ये सहभागी झाली तशीच मी सुद्धा मी सुद्धा आपल्या पतिदेवाच्या सुखादुखात सहभागी राहील. ज्या प्रकारे वाराणसी आईने म्हणते की बाबा जुमदेवजीला सहकार्य केलं, साथ दिलं, मी तसंच आपल्या पतिदेवाचं साथ देईन. या हळदी कुंकूच्या कार्यक्रमापासून, या दोन हजार सव्वीस च्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमापासून मनात एक निश्चय करा. दुसरी गोष्ट अशी की आजही कितीतरी मार्गामध्ये आमचे सेवकिनी आहेत आणि आमचे सेवक भाऊ सुद्धा आहेत जो सेवक पत्नीवर सक घेतो आणि सेविका आपल्या पतीवर सक घेतो. तर ह्या जो सक घेऊन एकामेकावर मारझोड, एकामेकाला उलट सुलट बोलून हा हळदी कुंकूचा कार्यक्रम करून आम्ही काय साध्य करणार आहोत? एक दिवसाचा एक दिवसाचा मान आम्हाला एक दिवसाचा मान नाही, तर या मार्गामध्ये आम्ही ज्या दिवशी मेलो त्या दिवशीपासून आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या पतिदेवाचा, आपल्या कुटुंबाचा मान सन्मान करणं आपलं कार्य आहे. पतिदेवाच्या सुखादुःखामध्ये सहभागी राहणं गरजेचं आहे, हा अनिवार्य आहे. तर आपलं चिंता सॉरी जे सक करतो आम्ही पती पत्नीवर सक करणे, मारझोड करणे, हे या हळदी कुंकूच्या कार्यक्रमापासून बंद करावं. कारण संसारात सर्व रोगाची औषध आहे, संसारात सर्व रोगाची औषध आहे. आपण या मार्गात आलो आणि तेव्हा आपण मार्गदर्शनात ऐकला की या मार्गात टीबी, महारोग, लकवा, कॅन्सर इत्यादी अमका ढमका सर्व प्रकारच्या बिमाऱ्या नाहीशा होतात. मग या मार्गात या संसारातल्या सर्वात मोठ्या दोनच बिमाऱ्या आहेत, एक आहे चिंता आणि दुसरी आहे सक. एक आहे चिंता, दुसरी आहे सक. सर्व रोगाचे औषध या जगात मिळेल, पण संपूर्ण जग शोधून शोधाल तर तुम्हाला चिंता आणि सकची औषधी मिळणार नाही. या सकमुळे संपूर्ण घराचं नासोडा होतं आणि चिंतामुळे, चिंता आणि चिता या शब्दात फक्त एक टिंबाचा अंतर आहे. चिता ही एक वेळेस जळते. माझ्या सेवकीन बंधून बाईंनो, माझ्या ताईंनो, माझ्या सेवक भावांनो, चिंता आणि चिता, चिंता या आणि चितात एक टिंबाचा फरक आहे. चितावर जाणारा व्यक्ती हा एका क्षणात, एका वेळी, एक घडीला जळतो, एका वेळी जळतो. पण चिंतामध्ये जळणारा माणूस हा थोडा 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 त्या चित्यापेक्षाही, त्या चितापेक्षाही या ठिकाणी त्याचं आतून इतकं जळून जातो तो की त्याला सावरण्यासाठी काही औषध मिळत नाही. आणि म्हणून चिंता आणि सक याची औषधी नाही आहे. आणि यासाठी ज्या प्रकारे आपण हसत मजत कुदत आपल्या पती परमेश्वराच्या लंब्या आयुष्यासाठी हा हळदी कुंकूचा कार्यक्रम करतोय, तर आपण ह्या गोष्टी करू नये. आपल्या पतिदेवाला साथ द्या, सहकार्य करा. हाच फरक आहे वाराणसी आईमध्ये आणि सेविकांमध्ये. वाराणसी आईने साथ शेवटच्या श्वासापर्यंत साथ दिली आणि आमची सेविकाताई फक्त मार्गात येतो, सुख मिळेपर्यंत आपल्या पतिदेवाला साथ देतो, सहकार्य देतो आणि सुखी झाली की परत असंच करतो. आणि म्हणून एक दिवसासाठी नाही तर मरेपर्यंत आपल्या पतिदेवाचा मान सन्मान करावं, एवढंच बोलतो. आणि चिता आणि चिंता, सक आणि चिंता याचा तुम्हाला सांगितलं, या दोन रोगाची औषधी नाही. जर माझं बोलणं आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त सेवकापर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब ठेव सबस्क्राईब करून ठेवावा, कारण की अनेक विचार असे येत राहतील. नमस्कार.